नमस्कार मंडळी, मी प्रथमेश कांबळे आणि तुम्ही ऐकत आहात नवरात्री उत्सव. नवरात्रीचा उत्सव सुरू झाला आहे आणि शहरामध्ये वेगवेगळ्या मंडळांनी एकापेक्षा एक सुंदर तयारी केली आहे. तर आज आपण भेटणार आहोत अजिंक्य क्रीडा मित्र मंडळ यांना. त्यांची तयारी, त्यांचा इतिहास व त्यांची अ, सजावट अ, बघून अ, बघण्यासाठी. तर अ, मंडळाच्या कार्यकर्त्यांसोबत छान गप्पा मारूया.
नमस्कार.
अ, नमस्कार. अ, थोडा मंडळाचा इतिहास सांगाल का?
मंडळाचा इतिहास म्हणजे अजिंक्य क्रीडा मंडळ. आमची स्थापना ही देवीची नवरात्र उत्सवाची स्थापना झाली आहे दोन हजार तीन पासून.
हो.
दोन हजार तीन पासून हे दोन बिल्डिंगची चाळीमधल्या असं आहे की म्हणजे पोलीस वसाहत आहे.
अच्छा.
पोलीस वसाहत पोलीस वसाहत म्हणजे या पोलीस जे का जे इथे आहेत राहतात तिथे त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या मुलाबाळांनी आम्ही ही नवरात्र उत्सव चालू केलेली आहे.
चालू केले.
जशी आता ही नवरात्र उत्सव आहे, हा ही मोठी मूर्ती, जशी आता ही तुम्ही छोटी मूर्ती तुम्ही पाहू शकता, ही छोटी मूर्ती आम्ही ती चौऱ्याहत्तरमध्ये चौऱ्याहत्तर दोन बिल्डिंग आहेत, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर असे दोन बिल्डिंगचा मिळून हे आमचं मंडळ आहे.
हां. एक मंडळ.
तसं मंडळाचं आम्ही पहिली चौऱ्याहत्तरमध्ये तळमजल्यावरती आम्ही पहिली छोटी मूर्तीची स्थापना केलेली होती. तसं एक वर्ष आम्ही तशी छोटी मूर्तीची स्थापना करून मग काही काही कार्यकर्ते आहेत किंवा रहिवासी आहेत त्यांचं असं म्हणणं की दोन दोन्ही बिल्डिंगची ही देवी आहे, तर आम्ही आपण मग इथे काहीतरी एक मंडप वगैरे बसवून मग आपण बाहेर देवी आणून एक मोठा सणच साजरा करूया.
एकाग्र. हां. हां, एकाग्रता म्हणजे.
तसं करून हा तसं करून आम्ही दोन हजार चारमध्ये मग आम्ही मोठी मूर्तीची स्थापना केली. तसं करता आम्ही मग आता मंडळ आमचं चाललंय पुढे.
अ, खूप छान, खूप छान. तर अ, आपल्या मंडळाची ह्या वर्षीची सजावट किंवा थीम काय आहे?
या वर्षीची थीम आम्ही अशी ठेवलेली आहे की हे पूर्ण जे पण डेकोरेशन आहे हे आमच्या पूर्ण संपूर्ण कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
अच्छा.
असं कुठलंही की बाबा बाहेर ऑर्डर के केली असं काही नाही.
हां.
हे एकूण एक जे डेकोरेशन आहे हे आमच्या कार्यकर्त्यांनी दिवस दिवस पाळीला जाऊन रात्रपाळीला जाऊन जे पण ड्युटी आहे, जसं मी बोलतो पोलीस वसाहत आहे, पोलीस आहेत, तर तिकडे ड्युटी पण सांभाळायची प्लस तुम्हाला घर पण सांभाळायचं प्लस डेकोरेशन पण सांभाळायचं.
हां. हां. हां.
हे सगळं करता आम्ही हे या डेकोरेशनमध्ये आम्ही अष्टभुजा असे तुम्ही जर तुम्ही बाहेर गेटवरती याल, तुम्ही स्टार्टिंग एंट्रन्सला याल तर तुम्ही असंच बघ दाखवले की सर्व देव अष्टभुजा जे आपल्या देवी आहेत त्यांचे आम्ही डेकोरेशन इथे साकारलं.
ठीक आहे. हां. अच्छा. तर सगळ्या अ, कार्यकर कार्यकर्त्यांच्या एका एक एकाग्रतामुळे अ, हे सगळं आपल्याला देखावा वगैरे दिसतोय.
हम्म.
यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रम काय ठेवले आहेत मंडळाने?
सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे जसं दरवर्षीप्रमाणे आम्ही सांस्कृतिक म्हणजे दांडिया ठेवतो, गरबा ठेवतो.
हां.
प्लस आमच्या या दोन बिल्डिंगच्या पोरांनी एक बसवलेला द्वारकामाई भजन मंडळ सुद्धा आहे आमच्या बिल्डिंगचं मंडळाचं.
अच्छा.
तर द्वारकाबाई द्वारकामाई भजन मंडळ जे आहे ते दरवर्षीप्रमाणे आम्ही एक एक संडे रविवारचं रविवारचा एक त्यांचा स्वतःचा एक गरबा असतो. म्हणजे बोलतात ना ते लोक स्वतःचा एक भजन ठेवतात.
अच्छा.
मग त्यामार्फत आम्ही एक बोलतात ना की रक्तदान शिबिर पण असतं, एकदा रक्तदान शिबिर असतं किंवा मेडिकल कॅम्प ठेवतो आम्ही.
हां.
प्लस अष्ट अष्टमीच्या दिवशी आमच्या इथे भंडारा असतो.
अच्छा.
असं करता आम्ही असे एक सण असे आम्ही साजरा करतो सर्व एकत्र.
ओके. तर मंडळ खूप समाजोगी योगी उप- उपक्रम करत आहे, यासाठी खूप चांगली गोष्ट आहे ही. ओके. या उत्सवासाठी किती लोकांनी मनापासून मेहनत घेतली आहे?
किती लोकांनी म्हणजे आता जे पण कार्यकर्ते आहेत ते खूप सारे आहेत. म्हणजे बोलतात ना की दोन बिल्डिंगमधले जेवढी पण लहानापासून ते मोठ्यापर्यंत, मग भले ते बोलतात ना रिटायर्ड असतील आमचे पूर्वी, ते पण आपले इथे इथे सहभागी होतात.
हां. मोठे. ओके. खूप मन लावून.
येस, मन लावून पूर्ण सहभागी होतात. मग ते छोट्यातलं छोटं कार्य का असो ना, कुठून काय आता समजा आम्ही ते जे बॅनरच्या एवढे थीम बनवली आहे, परत ते हे सगळं मंडपपासून असू दे किंवा लाईटिंग असू दे, पूर्णतः आमच्या कार्यकर्त्यांनीच केलेलं आहे.
हां.
म्हणजे कुठलीही अशी ऑर्डर नाही की बाबा आम्ही बाहेर काय दिलं आणि मग कोणी काय दुसऱ्यांनी येऊन केलं आणि मग आम्ही बघत बसलो, असं नाही.
हां. ओके.
पूर्ण स्टार्टिंग टू एंडपर्यंत आमच्या देवीचं जे पण आहे ते आमचे कार्यकर्तेच करतात आणि ते पण मनापासून.
ओके. अ, आपण देवीबद्दल काय वैशिष्ट्ये सांगू शकता का?
म्हणजे देवीचं नाव म्हणजे आम्ही जे नाव आता ठेवलेलं आहे अजिंक्य क्रीडा मंडळ अशा मंडळाचं नाव आहे, तसंच आमच्या देवीचं नाव ठेवलेलं आम्ही अजिंक्यची माऊली.
हां. हां. अजिंक्य.
अजिंक्यची माऊलीचं असं वैशिष्ट्य म्हणजे आता तुम्ही पूर्ण वरळीत जर बघाल तर मळवट भरलेली ही अशी एक एकमेव माऊली.
अच्छा.
मळवट भरून आम्ही जी आणलेली आहे असं जी अष्टभुजा म्हणजे तिचे आठ हात आणि असं बसलेली आपल्या वाघावर बसलेली अशी आपली माऊली.
हां. ओके.
त्याच्यावरती हे जे तुम्ही जर तुम्ही हे पण बघाल त्याचं ते मुकुटावरती जे डायमंड वर्क केलेलं आहे ते सुद्धा आमच्या बिल्डिंग मधल्यांनीच केलेलं आहे, असं काही नाही.
हां. अच्छा, खूप छान.
कालच आम्ही ते पिकॉक जे मारलेले आहेत वरती ते सगळं आम्ही स्वतःहूनच केलेलं आहे त्याच्यावरती. अशी ही मळवट भरलेली आमची अजिंक्यची माऊली आहे.
ओके, मस्त. अ, तर देवीचे अ, जसं आपलं बोलणं झालं तर देवीचे जे अ, साड्या असतात त्याबद्दल तुम्ही काहीतरी.
हम्म. साड्याबद्दल हा ते एक वैशिष्ट्य आमच्या देवीचं आहे की आम्ही दरवर्षी म्हणजे बोलतात ना सकाळ आणि संध्याकाळ आमची साडी दररोज चेंज होते.
हां.
जशी रहिवाशांनी जर समजा आम्ही एक महिना अगोदरच हे पाठवतो म्हणजे की तुमच्या तुम तुम्हाला जर काय साड्या वगैरे द्यायच्या असतील तर ते तुम्ही साड्या द्या.
हां. हां.
मग जशी जशी एक एक कोण रहिवासी असेल किंवा कोण घराचा असेल किंवा कोणाचा काही नवस असतो किंवा मला यावर्षी कोणाचं काही झालं असेल नवस, मग जसे ते लोक जर साडी देतात मग तसं आम्ही त्यांना मग एक दिवस देतो की बाबा तुमची सकाळची साडी आहे किंवा संध्याकाळची साडी आहे.
अच्छा. हम्म. हां. अच्छा.
मग सकाळची साडी असेल मग ज्या ज्यांची साडी असेल त्यांचा तो नैवेद्य असतो, त्यांचा आरतीचा मान असतो, मग ते आरती येतात करतात मग त्यांचा आम्ही मान एक पुरवतो.
ओके. अच्छा, मस्त.
असं आपले एक वैशिष्ट्य आहे.
तर खूप छान प्रमाणे अजिंक्य क्रीडा मित्र मंडळ हे सण साजरी करतायत, न नवरात्रीला एक नवीन ओळख देत आहेत आणि बोलू शकतो सगळ्यांच्या पूर्ण भक्तामंडळ भक्तमंडळी बोलू शकतो त्यांच्या मनामध्ये जागा करून हे मंडळ आजपर्यंत असं म्हणजे उभं आहे ठामपणे. तर छान वाटलं तुमच्यासोबत बोलून आम्हाला.
धन्यवाद.
Thank you thank you.
Thank you.